नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील द्रविड शेरी भागातील दूधगंगेच्या पात्रात दत्तवाडकडील बाजूला बोरगावचे सुमारे सहा मच्छीमार करणारे तरुण मासेमारी करत होते. दत्तवाडच्या तीरावर सहा तरुण दूधगंगेच्या पात्रात मासेमारी करताना बोरगावच्या एका मच्छीमाराच्या पायाला मगरीने धरून ओढले. रेहमान बहुरूपी वय चाळीस वर्ष असे या त्या मच्छीमाराचे नाव असून त्याच्या गुडघ्याच्या खालील भागात, पिंडरीच्या मांसल भागात सुमारे आठ दहा ठिकाणी मगरीने चावे घेतले आहेत. रेहमान या मच्छीमाराने प्रसंगावधान राखत आपला पाय मगरीच्या जबड्यातून शितापीने काढून घेतला आणि नदीच्या काठाने वेगाने पोहत येत आपला प्राण वाचवण्यात यशस्वी ठरला. मासेमारी करत असताना रबरी इनरच्या सहाय्याने तरंगत जाळी सोडून नदीतील मासे पकडण्यासाठी सहा तरुण नदीपात्रात उतरले होते. मगरीने पात्रातील रेहमान या तरुणाचा पाय आपल्या जबड्यात पकडून त्याला ओढलं. रेहमानच्या उजव्या पायाला मगरीने जबड्यात धरले आहे हे जाणवले असता रेहमान रबरी इनरचा आधार घेत दुसऱ्या पायाने मगरीची पकड सैल करत आपली सुटका करून घेतली आणि वेगाने नदीचा काठ गाठत आपली प्राणांतिक मगर मिठीतून सुटका करून घेतली. रेहमानसोबत आप्पासाहेब गोसावी, मारुती बागडी, राजू बागडी, संभाजी गोसावी, पिंटू गोसावी या सोबत्यांची घाबरगुंडी उडाली. रेहमानला पुढील उपचारासाठी माणकापूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दवाखान्यात नेले. सहा सात महिन्यापूर्वी महादेव खुरे या वृद्धाला कंटी भागात मगरीने ओढून त्यात खुरे गतप्राण झाले होते. तर सुमारे दहा बारा वर्षापूर्वी प्रदीप इंगळे या तरुणावर नदीकाठच्या उतारावरील जमिनीत वैरण कापत असताना मगरीने शेपटीने फटकारा मारून पाण्यात ढकलले होते. पाठोपाठ मगरीने पाण्यात उडी मारून प्रदीप इंगळेवर हल्ला केला हल्ला चढवला होता आणि पाय आपल्या जबड्यात धरले होते. त्यावेळी प्रदीपने मगरीचे डोळे खोबणीतून खोबणीतून उपसून काढले तेव्हा मगरीने आपल्या जबड्यातून पाय सोडले. तात्काळ प्रदीपने मगरीपासून बाजूला होत नदीकाठावर आला होता. या घटनांची आठवण सदलगावासियांना या निमित्ताने झाली. दूधगंगेच्या पात्रातील मगरीचा बंदोबस्त करण्यासाठी कर्नाटक शासनाच्या वन विभागाने तातडीने पावले उचलली पाहिजेत असा सूर बागडी समाजातील मच्छीमारांच्यात उमटत आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.